नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासुरा अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे तर आपल्या समोर आहे छोटा डायवर कोराळेकर खूप दिवस झाले मैदानावर दिसत नव्हते तर काय झालं हे विचारू त्यांना नमस्कार छोटा डायव्हर नक्की काय झालं होतं खूप दिवस झाले तुम्ही मैदानावर दिसत नव्हते कोणाची गाडी आणत नव्हते तरी किती दिवस आराम होते महिने आता पूर्णपणे नीट झाला आता कोणती गाडी आणली आज सरजा तरी तुम्ही आता बक्कासूरच्या गाडीवर कधी बसान तुमचं आणि त्याचे एक वेगळंच नातं आहे ना जावा जावा तुम्ही त्याच्या गाडीवर बसलाय जव्हा जावा त्याच्या संग आ तवा तवापासून तुम्ही बोलालातच आहे काय सांगसान बायला अवेलेबल सांगितलं एवढं कमी जाग महाराष्ट्रात बोलतोस की तो देव आहे खरोखरच तो देव आहे त्याच्यामुळे पण तुमचं भरपूर नाव झालं शंभर बघा बघा त्या वेळेला सोबत येणाऱ्यांची बी नाव आहेत आपण तर डायव्हर आहे मग आपलं किती नाव झालं एक नंबरातलं बोल होतो ते पण आहे आणि तुम्ही जेव्हा जेव्हा बाकासूरच्या गाडीवर बसले तेव्हा तेव्हा प्रत्येक मैदानात तुम्ही फरकानं एक नंबर केला म्हणजे आपल्याला अंतर तोड दिले की बैला नाही का असं पाठीमा बघायला गाड्या आहेत म्हणजे तुम्हाला अजून बैल खूप घाबरतो की काय नाही आपल्या समोर आहे छोट्या ड्रायव्हर व वैभव मामा तर वैभव मामाला विचारू छोट्या ड्रायव्हर बद्दल काही गोष्टी नमस्कार वैभव मामा काय सांगसान छोट्या ड्रायव्हर बद्दल छोट्या बद्दल सांगितलं तेवढं कमीचे बाकासूरला पहिली टोयलर ही छोट्याने दिली होती गोरेगावच्या मैदानात सगळ्यात पहिली टोयलर आणि आधी लढती झाल्या छोट्या म्हणजे छोट्याला बसवायचं कारण सांगतो त्याच्या आधी बाक्कासोरच्या लढती झाल्या प्रत्येक लढती म्हणजे म्हणजे दुसऱ्या गाडीवरती छोट्या असायचा प्रत्येक लढ लढत म्हणजे छोट्याने फाईट देत त्यावेळेस त्यामुळे त्यावर निर्णय घेतला होता आणि असं युवक आमचे ज्यावेळेस भाई आहेत सरच्या सरजा आणि बाकासूट कोरेगावच्या मैदानात आम्ही पळवली होती गाडी त्यावेळेस सरजा छोट्यागाव होता म्हणजे छोट्याला बसवायचा छोट्याला बसवला तिथं बी कोरेगावला जवळजवळ दोन तीन साकडे मी एक नंबर केला होता तीन इफिर आंतर आता गड तीन फायनल तीन आंतर आता ते असतील तुम्ही असतील तुम्ही एकत्र असले तुमची मजा मस्ती चालू असती त्याबद्दल काय बोला सर छोट्याला मिस करत होतो आम्ही छोट्या तीन महिने घरी होता ते एवढंच ये लग्नाला बोलावं मिळतं आहे मला नाही कामा का नाही बोलू की लग्नाचं लग्नाला बोलावं मिळतं आता पण दुसरं काय ते कार्यक्रम पडू मग काय कार्यक्रम तर वैभव मामा आता आपल्याला छोट्या ड्रायव्हर बकासूटच्या गाडी कधी दिसतील छोट्याला येत्या दहा पंधरा दिवसात छोट्याला गाडीवरती मागचा इथं बघितलं बकासूटच्या गाडीवरती तर व याला फडसुकीला आम्ही फडक्याने नंबर केला कोरेगावला फारक्याने एक नंबर केला चोराडला फारक्याने एक नंबर केला या शिंदवण्याला लय म टॉपचा सेमी झाला आणि टॉपची फायनल झाली तिथं फारक्याने डायरेक्ट उभं राहून आणि प्रत्येक फायनलला सेमीला छोट्या उभं राहून आलेला आहे जेव्हा जावा छोट्या ड्रायव्हर बसले तवा तवा फरकाने एक नंबर व उभा राहून त्यांचा आनंद व्यक्त केलेला आहे त्यांनी आपल्याला आपल्याला गडसेमी काढून दिल्यात डायव्हर बाहेर एक नंबर करून द्यायला लवकरच तुम्ही बकासूच्या गाडी दिसचाल या आम्ही अपेक्षा करतो धन्यवाद